श्री नवनाथ भक्तिसाद अलख निरंजन अलख निरंजन आदेश अलख निरंजन अलख निरंजन आदेश श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय श्री नवनाथांची पूजा आणि नवनाथ भक्तीसार ग्रंथांचे वाचन कसे करावे श्री नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ दिव्य अशा चरित्राने सजलेला आहे या ग्रंथाच्या वाचनाने अहिक उत्कर्ष आणि पारलौकिक कल्याण अशा दोन्ही गोष्टी साधतात असा अनेक श्रेष्ठ भक्तांना प्रत्यक्ष अनुभव हो आहे पूजा पारायण आणि सप्ताह हो यांची पद्धती पुढील प्रमाणे आहे एकादशी पौर्णिमा गुरुवार अथवा कोणताही शुभ दिवस पूजेसाठी आणि ग्रंथ वाचनाच्या आरंभासाठी निवडावा स्नान करून पूर्वेकडे तोंड करून पाटावर अथवा आसनावर बसावे पुढे चौरंगावर श्री दत्तात्रयांची तस्बीर आणि पोथी ठेवावी सुरेख रांगोळी काढावी उद्बत्ती लावावी निरांजन लावावे समय लावावी गणपतीचे स्मरण करावे घरच्या देवतांना आणि थोर मंडळींना नमस्कार करावा श्री दत्तात्रयांच्या तस्बीरीची आणि पोथीची मनपूर्वक पूजा करावी स्नान अर्घ्य पंचांग स्नान आचमन इत्यादी घालून तसबीर पुसावी चंदनाचे गंध लावावे सुवासिक फुले व्हावीत उद्बत्ती आणि निरांजून ओवाळावे नैवेद्य दाखवावा नैवेद्यासाठी दूध पेढे शक्य झाल्यास वडे असावेत फोटो आणि पोथी यांच्या पुढे पानांचा विडा सुपारी नारळ आणि त्या त्या ऋतूत मिळणारे फळ अशा वस्तू ठेवाव्या भी। विड्यावर यथाशक्ती दक्षिणा ठेवावी श्री दत्तात्रयांची आणि नवनाथांची प्रार्थना करावी नंतर पोथी वाचावी पोथी वाचताना मध्ये जागेवरून उठू नये अगर कोणाशी बोलू नये वाचन संपल्यावर कापू लावून दत्तांची आरती करावी पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी सुवासिनी आणि ब्राह्मण यांना भोजन घालावे महानैवेद्यास तांदूळ आणि मुगाची डाळ यांची खिचडी घेवड्याची भाजी हरभऱ्याच्या घोगऱ्या उडदाचे वडे दही आंबील ताक आणि जोंधळ्याची खीर हे पदार्थ मुख्य असावेत देवीला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी नातेवाईक श्रोतेजन यांच्यासह महाप्रसाद घ्यावा अशा तऱ्हेने पोथी वाचनाचे पारायण करावे पारायण नऊ दिवसात करावे ज्यांना नऊ दिवसात पारायण करणे शक्य होणार नाही त्यांनी श्रावणासारख्या पवित्र महिन्यात संपूर्ण महिन्याभरात पोथीचे वाचन संपवावे चाळीस अध्याय तीस दिवसात संपवायचे तर काही दिवस एक अध्याय आणि काही दिवस दोन अध्याय वाचावे यांचा क्रम पुढे दिलेलाच आहे नवनाथ भक्तीसराचे पारायण सप्ताहात किंवा श्रावण महिन्यात आपल्या स्वतःच्या घरी केले तरी चालेल पण ज्यांना पारायणाचे फळ त्वरित मिळावे असे वाटत असेल त्यांनी गाणगापूर औदुंबर नरसोबाची वाडी माहूर गिरणार आदी दत्तात्रयांच्या प्रसिद्ध क्षेत्री जाऊन पारायण करावे निदान आपल्या गावी दत्त मंदिर असेल तर त्या मंदिरात पारायण करावे पोथी वाचल्यानंतर नवनाथांची मनोभावे प्रार्थना करावी म्हणजे आपली मनोकामना पूर्ण होईल ज्यांना पोथीचे वाचन करणे शक्य नाही त्यांनी या अध्यायांचे श्रवण केले तरी त्याची उत्तम फलप्राप्ती आपल्याला मिळणार आहे अलख निरंजन अलख निरंजन आदेश अलख निरंजन अलख निरंजन आदेश श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय